चला मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात छान अशा फुलांपासून झाली पाहिजे, मन प्रसन्न होईल. आणि बागेमध्ये आल्यावर पालक बघा, खूप छान असं मोकळं मोकळं जर लावला ना एक एक झाड, तर त्याचे पानं मोठे मोठे होतात आणि एकत्र एका कुंडीत लावला की त्याचे थोडे छोटे छोटे पानं होतात, कारण ते खत वगैरे हे सर्व याला मिक्स होते अशा पद्धतीने. आणि आज मुलीला भूक लागली नाही, तर आता मी बघा काय बनवलं आहे. हे आहे मुरमुऱ्याचा चिवडा. मुरमुऱ्याचा चिवडा बनवताना कांदा, कोथिंबीर, कैरी पण मिळाली, बारीक कैरी टाकली, तिखट मीठ हळद टाकायचं, छान असं मिक्स करायचं आणि थोडंसं तेलसुद्धा टाकलेलं आहे, शेंगदाणेसुद्धा टाकलेलं आहे, फुटाणे आपण टाकू शकतो आवडीप्रमाणे. खूप छान चिवडा झाला होता.
थोडं राहिलेलं आहे. चला आज नवीनच गोष्ट काहीतरी दाखवते जी आपल्या उपयोगात येणार आहे. आणि आपल्या सर्वांचं कसं असते, कोणत्याही गोष्टीचा उपयोग करतो. बघा हा ग्लास आहे आणि एखाद्या वेळेस आहे ना एखादा असा सॉक्स आपला राहून जाते आणि एक कुठे जाते ते समजतच नाही. शोधून शोधून शेवटी मग याचा उपयोग कसा करायचा तेच मी तुम्हाला सांगते. तुम्ही पण अशा बऱ्याच गोष्टी करत असाल किंवा कापडाचाही आपण बनवू शकतो. पण बघा हे किती सोप्या पद्धतीने झालं आहे. पूर्ण सॉक्स घालून घेतला, आतमध्ये फोल्ड केला आणि बघा किती छान झाला. याच्यात आपण पेन, पेन्सिल, अशा वेगवेगळ्या मशीनची सुद्धा कैची, आपलं अजून काय राहते त्या सर्व गोष्टी याच्यात चॉक वगैरे ठेवू शकतो. त्याच्यासोबत किचनचं बघा हे किसनी आहे. सॉक्स पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बघा असं आपण ऑर्गनायझर म्हणून याचा उपयोग करू शकतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी असते, पण बघा किती छान दिसते. आधी कसा दिसायचा आणि आता सुंदर दिसते. अशा पद्धतीने आपण कापडाचा सुद्धा करू शकतो. बॉक्स लहान मोठा असेल ना तर कपड्याचा सुद्धा आपण बनवू शकतो. आजचा असा छोटासा व्हिडिओ होता मैत्रिणींना, आवडला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
स्वयंपाकाला वेळ झाला आणि आपल्याला कंटाळा आला, सर्वात सोपं असते मसाले भात किंवा खिचडी. बघा आता कांदा, टोमॅटो, कोबी, वाटाणे, आता हे भरपूर भाज्या मिळतात हिवाळ्याच्या, हे सर्व टाकून सकाळचा थोडासा भातसुद्धा मिक्स केला आणि तांदूळ, छान असा भात तयार होईल आपला. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि भात होईपर्यंत व्हिडिओ बनवला. तुमचं कसं वाटलं आज नक्की सांगा.